आपण जेव्हा गाडी घेण्यासाठी जातो तेव्हा आपल्या डोक्यामध्ये प्रश्न येतो की मी कोणत्या ट्रान्समिशनची गाडी घेऊ, मॅन्युअल घेऊ, ऑटोमॅटिक घेऊ, AMT घेऊ. खूप सारे ट्रान्समिशन, खूप सारे म्हणजे 4 ते 5 ट्रान्समिशन आता सध्या मार्केटमध्ये अवेलेबल आहेत. पण कोणतं ट्रान्समिशन कोणासाठी सुटेबल आहे, कोणत्या ट्रान्समिशनचे काय फायदे आहेत, काय तोटे आहेत, ह्या व्हिडिओमध्ये मी आज तुम्हाला संपूर्ण माहिती सांगणार आहे. नमस्कार मित्रांनो, मी आहे जय, स्वागत आहे तुमचे आपल्या Auto Dnyan YouTube चॅनलवर. मित्रांनो, जर तुम्ही अजूनही आपल्या Auto Dnyan हे YouTube चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच सबस्क्राईब करा, कारण असे माहितीपूर्ण व्हिडिओ आपण नेहमी घेऊन येत असतो. आज आपण पाहणार आहोत ट्रान्समिशन बद्दलची माहिती. तर मित्रांनो, आपण समजून घेऊया ट्रान्समिशन म्हणजे नेमकं कशासाठी वापरलं जातं आणि ते काय काम करतं. अगदी सोप्या भाषेत मी तुम्हाला सांगतो मित्रांनो, जर का आपली गाडी 40च्या स्पीडला ही 2000 RPM वरती जात असेल तर त्या गाडीला 80च्या स्पीडला जाण्यासाठी हे 4000 RPM लागतील आणि त्याच गाडीला जर का 100च्या स्पीडला जायचं असेल तर ते इंजिन 6000 RPM मध्ये रन होईल. RPM म्हणजे काय हे सांगतो मित्रांनो. ज्यावेळी गाडी 1000 RPM वरती असते त्यावेळेस इंजिन अशा प्रकारे वर्क करतं, ज्यावेळेस 2000 वरती असते त्यावेळेस थोडंसं फास्ट होतं आणि ज्यावेळेस 5000 6000 वरती असतं ते एकदम फास्ट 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 होतं. याच्यामुळे काय होईल, जर का कंटिन्यू असं विदाऊट गिअरचे जर का आपण इंजिन वर्क केलं तर मी ह्याबद्दलची माहिती सांगतोय तुम्हाला, तर काय होईल, इंजिन लवकर खराब होईल, गाडीचा भयंकर नॉईज येईल आणि इंजिनचा मेंटेनन्स भयंकर वाढेल. त्यामुळं गाडीमध्ये गिअर इंट्रोड्यूस म्हणजेच ट्रान्समिशन इंट्रोड्यूस केलं. तर ट्रान्समिशनचा वापर हा इंजिनचे रेव्ज कमी करून सेकंड गिअरमध्ये गेल्यानंतर तुम्हाला त्या ठिकाणी टॉर्क आणि पॉवर बऱ्यापैकी मिळते. त्यानंतर थर्ड गिअरमध्ये गेल्यानंतर तुम्हाला पॉवर आणि टॉर्क मिळतो. फोर्थ आणि फिफ्थ गिअरमध्ये तुम्हाला मॅक्सिमम पॉवर मिळते आणि टॉर्क कमी मिळतो. तर हे त्यासाठी डिझाईन केलेलं असतं ते ट्रान्समिशन. आता आपल्या इंडियन कार मार्केटमध्ये 5 प्रकारचे ट्रान्समिशन उपलब्ध आहेत. त्यातलं सर्वात पहिलं आहे ते मॅन्युअल, त्यानंतर येतं ते AMT, त्यानंतर येतं ते IMT, त्यानंतर येतं DCT, त्यानंतर टॉर्क कन्व्हर्टर म्हणजे ऑटोमॅटिक आणि एक राहिलं ते म्हणजे CVT. तर मित्रांनो, ह्या ट्रान्समिशन बद्दल डिटेलमध्ये आपण सगळ्या गोष्टी आज पाहणार आहोत आणि ह्या सगळ्या गोष्टी आपण सोप्या भाषेमध्ये सांगणार आहोत. त्याचे फायदे काय आहेत, त्याचे तोटे काय आहेत, त्याचा मेंटेनन्स कॉस्ट किती आहे, हेच फक्त आपण या व्हिडिओमध्ये बोलणार आहोत. त्याच्या फिजिक्सच्या टर्म किंवा त्याच्या मेकॅनिकल टर्म आपण पाहणार नाही आहोत. आपल्याला ज्या गोष्टी गरजेच्या आहेत त्या गोष्टी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून आज पाहणार आहोत. पहिल्यांदा आपण पाहणार आहोत मॅन्युअल ट्रान्समिशन. मित्रांनो, जेव्हापासून गाडी बनवली आहे तेव्हापासून मॅन्युअल ट्रान्समिशनच गाडीमध्ये इंट्रोड्यूस केलं जातं. मॅन्युअल ट्रान्समिशनचा फायदा असा होतो की मॅन्युअल ट्रान्समिशनमध्ये आपण आपल्या कंट्रोलमध्ये गाडी ठेवू शकतो, आपल्या कंट्रोलने आपण गाडी चालवू शकतो. त्यामुळे आपल्याला बेस्ट मायलेज मिळू शकतं, गाडीचा परफॉर्मन्स चांगला होतो. त्यासोबतच गाडी त्या गिअर बॉक्सची मेंटेनन्स कॉस्ट खूप कमी असते, कारण ते एकदम बेसिक असतं. क्लच गिअर हे सिस्टीम दिलेली असते, त्यामुळे ते बेसिक असतं. त्याच्यामुळे त्याच्यामध्ये मेंटेनन्स कोणताही नसतो. म्हणजे जो मेंटेनन्स रेग्युलर सगळ्यांना असतो तोच मेंटेनन्स मॅन्युअल कारला असतो. याचा फायदा असा होतो की तुम्हाला मायलेज खूप चांगलं मिळतं. तुमचा हायवे रन जास्त असेल आणि तुम्ही सिटीमध्ये फक्त 10 ते 20% गाडी चालवत असाल तर तुम्ही मॅन्युअलकडे जाऊ शकता. मॅन्युअल हा बेस्ट ऑप्शन आहे, कारण हा सगळ्यात स्वस्त असतो. सगळ्यात स्वस्त जर का कोणतं ट्रान्समिशन असतं तर ते मॅन्युअल असतं. यानंतर येतं ते IMT, फक्त ते किया आणि हुंडाईकडे आहे. IMT म्हणजे काय, गिअर आपण मॅन्युअलीच टाकायचे असतात, पण त्या गाडीमध्ये क्लच दिला जात नाही.
तर तो क्लच कुठे असतो मग? तर जो शिफ्टर असतो ना त्याच्यामध्ये त्यांनी तो क्लच अटॅच केलेला असतो. जेव्हा आपण गिअर शिफ्ट करत असतो त्यावेळी त्या शिफ्टरवरती लावलेला क्लच हा ऑटोमॅटिक एंगेज होतो आणि आपल्याला सिमलेसली असा एक्सपिरियन्स देतो. त्याच्यामध्ये आपल्याला कोणताही क्लच दिला जात नाही. ती पण टू पेडल टेक्नॉलॉजी आहे. त्याच्यामध्ये फक्त आपण मॅन्युअली गिअर टाकायचे असतात. याचा फायदा काय आहे की याची पण मेंटेनन्स कॉस्ट खूप कमी आहे. याच्यामध्ये कोणतंही मेकॅनिझम जास्त असं हाय एंड यूज केलेलं नाहीये. त्याच्यामध्ये फक्त त्या शिफ्टरवरती एक ऑटोमॅटिक क्लच दिला आहे, तो ऑटोमॅटिक एंगेज होत असतो. पण त्याच्यामध्ये पण खूप टेक्नॉलॉजी किंवा खूप मेकॅनिकल गोष्टी यूज केल्या गेल्या नाहीत. हे रिलायबल आहे. याच्यामध्ये पण मेंटेनन्स कॉस्ट कमी आहे आणि याच्यामध्ये पण आपण चांगलं मायलेज घेऊ शकतो. IMT सुद्धा बेस्ट आहे. पण आता किया आणि हुंदाईने हे भारतामध्ये इंट्रोड्यूस केली आहे, त्यामुळे ही पण खूप चांगली टेक्नॉलॉजी आहे IMT. यानंतर येतं ते AMT. AMT म्हणजे काय? Automatic manual transmission. याच्यामध्ये काय होतं, गिअर बॉक्सच्या जवळच एक मोडेम लावला जातो, तेच क्लच एंगेज करत असतं. ठराविक त्याच्यामध्ये बरंचसं कोडिंग केलेलं असतं त्या चिपमध्ये. त्याच्यामध्ये ठराविक RPM वरती गेल्यानंतर किंवा ठराविक स्पीडवरती गेल्यानंतर गिअर ऑटोमॅटिक चेंज झाले पाहिजेत, गिअर डाऊन झाले पाहिजेत किंवा गिअर हे अपग्रेड झाले पाहिजेत, हे त्या मोडेममध्ये सेट केलेलं असतं. त्याच्यामध्ये एक छोटीशी चिप असते आणि त्यानुसार ते काम करत असतं. याच्यामध्ये आपल्याला थोडासा लॅग पाहायला मिळतो, झटके खूप पाहायला मिळतात आणि हे चीपर असतं, ह्याची कॉस्ट जास्त नसते. मॅन्युअल ट्रान्समिशनपेक्षा हे फक्त 50,000 महाग असतं. IMT जर का आपण पाहिलं तर ते 20 ते 25 हजारांनी महाग असतं आणि AMT जे आहे ते 50,000 ते 50 ते 60 हजारापर्यंत असतं. म्हणजे मॅन्युअल ट्रान्समिशनच्या तुलनेत याची कॉस्ट जास्त असते, 50 ते 60 हजार. आणि याची एंट्री लेवल कारमध्ये जास्त यूज केला जातो, म्हणजे जे 12-13 लाखापर्यंतच्या ज्या कार आहेत त्याच्यामध्ये शक्यतो आपल्याला AMT पाहायला मिळतं. AMT technology खूप बेसिक आहे. त्याच्यामध्ये फक्त जो एक मोडेम गिअर बॉक्सवरती लावला जातो तो क्लच ऑटोमॅटिक एंगेज करत असतो आणि गिअर शिफ्ट करत असतो. ज्यावेळी आपला स्पीड वाढतो किंवा ज्यावेळी आपला RPM वाढतं त्यावेळी तो गिअर ऑटोमॅटिक एंगेज करत असतो. यानंतरच आहे मित्रांनो DCT किंवा DSG, DCT, DCA. बऱ्याच कंपनीने वेगवेगळी नावं दिलेली आहेत. त्याला टाटा DCA म्हणतो, वॉक्सवॅगन आणि स्कोडा त्याला DSG म्हणतात आणि जनरली सगळेजण DCT म्हणतात. DCT म्हणजे काय? Dual clutch transmission. Dual clutch म्हणजे काय? त्या कारमध्ये दोन क्लच प्रोव्हाइड केले जातात. दोन क्लच ह्यासाठी की समजा हा एक क्लच आहे आणि हा एक क्लच आहे, या क्लचवरती 2, 4 आणि रिव्हर्स, या क्लचवरती 1, 3 आणि 5 असे वेगवेगळे गेअर केले जातात. त्यामुळे होतं काय, इतका स्मूथ एक्सपिरियन्स असतो त्याचा. सगळ्यात क्विकर आणि सगळ्यात फास्ट जर का काय असेल तर ते DCT आहे, कारण यांचा स्मूथनेस जबरदस्त असतो. गिअर कधी एंगेज झाले, कधी चेंज झाले, परफॉर्मन्स यांचा वन ऑफ the best असतो. सगळ्या ट्रान्समिशन मधला सगळ्यात बेस्ट परफॉर्मन्स हा DCT, DCA किंवा DSGचा असतो. पण याचा एक ड्रॉबॅक आहे मित्रांनो, याच्यामध्ये खूप सारे प्रॉब्लेम आतापर्यंत सगळ्या कंपन्यांकडून फेस झालेले आहेत. प्रत्येक कंपनीचे जर का DSG बघितलं आपण वॉक्सवॅगन आणि स्कोडाचा, तर तो तर खूप मेंटेनन्स काढणारा आणि खूप प्रॉब्लेमॅटिक गिअरबॉक्स आहे. त्यानंतर का DCA बघितलं तर त्याच्याबद्दल पण बऱ्याचशा गोष्टी लिहिल्या गेल्या आहेत युजरकडून. आणि DCT पण ठीक ठीक टेक्नॉलॉजी, म्हणजे याच्यावरती आपण पूर्णपणे रिलाय नाही होऊ शकत.
चांगली टेक्नॉलॉजी आहे, पण याचा यूज आपल्याला जर का तेवढी गरज असेल तर आपण त्या ट्रान्समिशनकडे गेलं पाहिजे. अन्यथा मी आणखी पुढे तुम्हाला ट्रान्समिशन जे सांगणार आहे ते ट्रान्समिशन पण खूप चांगले आहेत, त्याच्यावरती तुम्ही जाऊ शकता. तर DCTचा प्रॉब्लेम काय आहे मित्रांनो, ते खूप स्मूथ आहे, खूप चांगला आहे, पण तो हिटअप लवकर होतो, त्याची मेंटेनन्स कॉस्ट जास्त आहे. त्यामुळं शक्यतो DCT, DCA किंवा DSG वगैरे घेताना कोणत्या ब्रँडचं घेताय, त्याच्याबद्दलचे युजर काय सांगत आहेत, तुम्ही थोडंसं गुगलवरती सर्च करा, तुम्हाला बरीचशी माहिती मिळेल. त्यामुळे काय होईल, तुम्हाला एक क्लॅरिटी येईल की आपण DCT घेतलं पाहिजे का, DCA घेतलं पाहिजे का, किंवा DSG घेतलं पाहिजे का. म्हणजे मी असं म्हणत नाही की सगळ्याच कंपन्या खराब बनवतात, पण ते ह्या ड्युअल क्लच ट्रान्समिशनमध्ये थोडे थोडे प्रॉब्लेम प्रत्येकजण फेस करतोय. ह्याचे पॉझिटिव्ह सांगतो मित्रांनो, याचा performance one of the best असतो, सगळ्यात बेस्ट, सगळ्यात सिमलेसली हा परफॉर्मन्स देतो. याच्यामध्ये मायलेज पण आपल्याला इनिशियल स्टेजला खूप चांगलं मिळू शकतं, कारण याच्यामध्ये एवढे स्मूथली गिअर चेंज होत असतात ना, ते समजतच नाही आणि त्यामुळे गाडी एकदम आयडल RPM मध्ये राहते. त्यामुळं याच्यामध्ये मायलेज पण आपल्याला खूप चांगलं मिळतं. याची कॉस्ट तुम्हाला 1 लाख ते 1,20,000 पर्यंत जास्त द्यावी लागेल मॅन्युअल ट्रान्समिशनच्या वरती. पण याचा परफॉर्मन्स, जर का तुम्ही परफॉर्मन्स ओरिएंटेड असाल, तुम्हाला एक स्मूथ Automatic car पाहिजे असेल आणि जिचा परफॉर्मन्स लाजवाब असेल अशी गाडी पाहिजे असेल, तर तुम्ही नक्कीच DCT, DSG किंवा DCA कडे जाऊ शकता, बिनधास्त जाऊ शकता. खूप चांगली टेक्नॉलॉजी आहे ही पण. याच्यामध्ये हा प्रॉब्लेम कशामुळे येत होता, तर तो येत होता याच्यामध्ये ड्राय क्लच वापरले जात होतात, पण आता टाटाने तर वेट क्लच वापरायला सुरू केलं आहे, त्याच्यामुळं हा प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला असेल नसेल I don't know, मला माहिती नाही त्याबद्दलचं, कारण मी एवढा रिसर्च त्यावरती केला नाही. कारण DCT आतापर्यंत तर सर्वांना प्रॉब्लेमॅटिक झालेला आहे, त्यामुळे DCT पेक्षा तुम्ही मग टॉर्क कन्व्हर्टर ॲटोमॅटिकवरती जा. जी पहिला Automatic car आली ती म्हणजे टॉर्क कन्व्हर्टर, तिला बरेच लोक टॉर्क कन्व्हर्टर म्हणतात किंवा ॲटोमॅटिक म्हणतात. ते एकदम सिमलेसली परफॉर्मन्स करत असतं. त्याच्यामध्ये पण गिअर शिफ्ट आयडल RPM वरती होतात. त्याच्यामध्ये मायलेज तुम्हाला 10 ते 12% ड्रॉप दिसतो मॅन्युअलपेक्षा. आणि हे सगळ्यात तुम्हाला DCA मध्ये थोडंसं जास्त मायलेज मिळू शकतं ट्रॅफिकमध्ये, हायवेवरती ड्रॉप होतं त्याच्यामध्ये पण 10%, AMT मध्ये पण तुमचं 5 ते 10% मायलेज ड्रॉप होतं, IMT मध्ये तुमचं मायलेज ड्रॉप होत नाही. तर टॉर्क कन्व्हर्टर जे आहे ते सगळे हाय एंड गाडी, 15 लाखाच्या पुढच्या गाड्यांमध्ये टॉर्क कन्व्हर्टर ॲटोमॅटिक हे येत असतं. हे खूप जुनी टेक्नॉलॉजी आहे, वर्षानुवर्ष ही टेक्नॉलॉजी आहे, त्याच्यामुळे याच्यामध्ये कुठलाही मेजर इश्यू येत नाही. फक्त याचा मेंटेनन्स 70 ते 80 हजार किलोमीटरवरती त्याचं ऑइल चेंज करावं लागतं. प्रत्येक म्हणजे DCA मध्ये पण करावं लागेल, ॲटोमॅटिकमध्ये पण करावं लागेल आणि CVT मी जे तुम्हाला पुढे सांगणार आहे याच्यामध्ये पण तो करावा लागेल. IMT आणि AMT मध्ये ह्या गोष्टी कराव्या लागणार नाहीत, कारण त्याच्यामध्ये तो क्लच दिलेला असतो, त्या क्लचच काय असेल तो मेंटेनन्स करावा लागेल. पण याचं गिअरबॉक्सचं ऑइल थोडंसं फ्रिक्वेंटली जास्त चेंज करावं लागतं, हा मेंटेनन्स असतो. पण याच्यामध्ये मायलेज तुम्हाला चांगलं मिळू शकतं, याच्यामध्ये तुम्हाला सिमलेसली एक्सपिरियन्स येतो. याच्यामध्ये बरेचसे फीचर दिले गेले जातात, त्याच्यामध्ये स्पोर्ट मोड असतो. त्यानंतर पेडल शिफ्टर तुम्हाला याच्यामध्ये आणि DCA मध्ये पाहायला मिळतात, ते AMT मध्ये येत नाहीत.
पेडल शिफ्टर पण तुम्हाला या दोन्ही ट्रान्समिशनमध्ये पाहायला मिळतात. यानंतरचे जे ट्रान्समिशन आहे मित्रांनो ते आहे CVT. CVTचा जास्त यूज आपल्याला पाहायला मिळत नाही. CVT सगळ्यात स्मूथ असतं, त्याला ट्रॅफिकमध्ये सगळ्यात बेस्ट मायलेज मिळतं. पण त्याचा एक ड्रॉबॅक आहे की ते हाय RPMला खूप जातं. म्हणजे जर का तुम्ही सडन एक्सिलेटर केलं तर ते ज्या गाडीचं ती लिमिट आहे RPMची तिथपर्यंत ते जातं. बाकीचं कोणताही गिअरबॉक्स एवढा वरती जात नाही RPMमध्ये. म्हणजे ज्यावेळी इंजिनचे RPM वाढतात त्यावेळी इंजिन जास्त फ्यूल कंझ्युम करत असतं, त्यामुळे आपलं मायलेज ड्रॉप होतं. CVT खूप चांगली टेक्नॉलॉजी आहे, पण तुमचा जर का सिटीमध्ये जास्त ड्राईव्ह असेल तर तुम्ही CVT घ्या. हायवेवरती जर का तुम्ही असाल तर तुम्ही ॲटोमॅटिककडे जाऊ शकता, तुम्ही मॅन्युअलकडे जाऊ शकता. IMT पण खूप चांगला ऑप्शन आता सध्या किया आणि हुंडाईने दिलेला आहे, तर तुम्ही या दोन्ही कारकडे जाऊ शकता. तर मित्रांनो ही होती माहिती ट्रान्समिशनबद्दलची. मला प्रत्येक ट्रान्समिशनबद्दलचे जर का डिटेल व्हिडिओ पाहिजे असतील तर तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. आपण त्याचा मेंटेनन्स, त्याचा यूज केस, त्याचे पॉझिटिव्ह आणि त्याचे निगेटिव्ह ह्या सगळ्या गोष्टी एक सेपरेट सेपरेट व्हिडिओ बनवून देऊ शकतो. जर का तुम्हाला तसे व्हिडिओ पाहिजे असतील तर तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा. तुम्ही अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच सबस्क्राईब करा, कारण असे माहितीपूर्ण व्हिडिओ हे नेहमी येत राहतात.